मेष राशी, आज जुन्या करारांचा फायदा मिळू शकेल. तुमचे मन काहीसे विचलित असू शकते. मित्रांकडून सल्ला घेऊन त्यानुसार काम करा. डोळ्यात वेदना होण्याची तक्रार जाणवेल. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. वृषभ राशी, तुमच्या कारकिर्दीला एक नवीन वळण मिळू शकते. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा दिवस चांगला आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाकडे अनेक जण आकर्षित होतील. महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी दिवस उत्तम आहे. प्रियकरासोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. मिथुन राशी, तुमचा जोडीदार काही कारणाने तुमच्यावर रागावू शकतो. तुमचे विचार कुणावरही लादण्याचा प्रयत्न करू नका. अनावश्यक मानसिक ताण घेऊ नका. घशात संसर्गजन्य समस्या उद्भवू शकतात. मुलांच्या अभ्यासाकडे विशेष लक्ष द्या. कर्क राशी, तुमची दैनंदिन दिनचर्या खूप चांगली असेल. शेअर बाजारात तुम्ही मोठा नफा कमवू शकता. आरोग्याशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. तुमच्या विरोधकांमध्ये तुमचा आदर वाढेल. महत्त्वाच्या कागदपत्रांची आज काळजी घ्या. सिंह राशी, तुमच्या प्रतिभेला योग्य आदर मिळणार नाही. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर कामाचा ताण वाढेल. वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्यायला विसरू नका. जोडीदारासोबत आकस्मिक काहीतरी घडू शकते. स्नायूंमध्ये ताण जाणवू शकतो. कन्या राशी, लोक तुमच्या कामाच्या पद्धतीवर टीका करू शकतात. व्यवसायात काही नुकसान होऊ शकते. तुमच्या वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. परदेश दौऱ्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या भावंडांसोबत चांगला वेळ घालवाल. तूळ राशी, आज तुम्ही नवीन कामे सुरू करणे टाळावे. प्रेमसंबंधात दुरावा निर्माण होऊ शकतो. मनासारख्या गोष्टी आज घडणार नाहीत. आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. कामाच्या ठिकाणी अडचणींना सामोरे जावे लागेल. वृश्चिक राशी, तुमच्या जवळच्या नातेसंबंधाबद्दल गैरसमज होतील. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. वैवाहिक संबंधामध्ये गोडवा येईल. घरी अचानक पाहुणे येऊ शकतात. व्यवसायातील एक मोठा अडथळा दूर होऊ शकतो. धनुराशी, महत्त्वाच्या कामाबद्दल निष्काळजी राहू नका. तुम्हाला ऑनलाईन गेममध्ये खूप रस असेल. अंगदुखी व ताप येण्याची शक्यता आहे. व्यवसायात मोठे आर्थिक फायदे मिळू शकतात. नवीन कामासाठी आजचा दिवस चांगला आहे.
मकर राशी. प्रेमविवाहाच्या मार्गातील अडथळे दूर होतील. आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. कामाच्या ठिकाणी जुन्या अनुभवांचा फायदा घेऊ शकाल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची कामगिरी उत्कृष्ट राहील. आज कोणालाही आश्वासन देऊ नका. कुंभ राशी. कुटुंबात आनंदी वातावरण असेल. कामाच्या ठिकाणी मानसिक ताण वाढेल. तुमच्या गुप्त गोष्टी कुणालाही सांगू नका. शत्रू तुमच्या विरोधात सक्रिय होऊ शकतात. कोणाच्याही वैयक्तिक बाबींमध्ये हस्तक्षेप करू नका. मीन राशी. आज तुम्ही कुठेतरी बाहेर जाऊ शकता. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये तुम्हाला यश मिळेल. तुम्ही धाडसी निर्णय घेऊ शकता. तुम्ही मुलांसोबत खूप चांगला वेळ घालवाल. तुम्हाला जुन्या आरोग्य समस्येपासून आराम मिळेल.